आजची रेसिपी आहे alootikki बनवणार आहे. बघा, चला बघूया कशी बनवायची alootikki. सामग्री: कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, धने, आंबट चिंचाची चटणी. हे कोथिंबीर घेतलेली आहे, यामधली थोडी कापून घ्यायची. हे बघा, बटाटा खिसून घेत आहे. बॉईल केला पण थोडा जास्त गल झाला तर चांगला नाही वाटत, म्हणताना थोडा थाडा ठेवला म्हणजे त्याला खिसून घेता येते. बटाटा खिसून झालेला आहे, त्यामध्ये हिरव्या मिरचीचा पेस्ट घालत आहे, घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालत आहे, आमचूर पावडर घालत आहे अर्धा चम्मच, चिंचेचं पाणी 1 चम्मच, थोडे धने, अर्धा चम्मच जिरा, धने पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, कलरसाठी हळद. याला मस्त असं एकत्र मिश्रण करून घेऊया. मी हातानंच करते. कढीपत्ता घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. तर पूर्ण एकत्र करून घेऊया. थोडा वेळ 2 मिनटं कव्हर करूया. कॉर्नफ्लोअर 2 चम्मच घेतलेला आहे. थोडं मीठ घालत आहे कारण बटाट्यामध्ये मीठ घातलेलं आहे आपण, थोडंच घालायचं. थोडं पाणी, हे आपण कॉर्नफ्लोअर भिजून घेतलेला आहे. एवढे अशा याप्रमाणे टिक्क्या आपण सर्व बनवून घेऊया. हे बनवून घेतलेले आहे. आता आपण याला फ्राय करूया. पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, घातलेलं आहे तेल घ्यायचं.
आहे अशा याप्रमाणे यामध्ये टाकून असं तेल थोडंच टाकलेलं आहे. पलटी करून घ्यायचं. हे बघा, त्याचप्रमाणे आपण सर्व असं पलटी करून घेऊया. टाकायचं. सर्वच पलटी केले आपण. इकडून पण असं होऊ द्यायचं. त्याचनुसार दुसरीकडून पण तसंच करायचं. त्याचप्रमाणे आपण सर्व टिक्क्या काढून घेऊया. हे बघा, डिश तयार झालेली आहे. नाश्ता झालेला आहे खट्टा मिठ्ठा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Annapurna की हॅलो फ्रेंड्स, हाय. Annapurna किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आलू टिक्की. चला आलू टिक्की बनवूया आपण.